श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
श्रावणातील या ऊन पावसाच्या खेळात सृष्टीचे सौंदर्य अधिकच बहरून जाते. निसर्ग देवतेच्या विविध रूपांचे दर्शन घेत आपण जात आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील सातेरीच्या डोंगर माथ्यावर वसलेल्या श्री शंभू महादेवाच्या दर्शनाला.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव tirthvaibhav चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पवित्र अशा या श्रावण महिन्यात आपण शिवमंदिरांना भेटी देत आहोत. या श्रावण महिन्यात भगवान शिवाच्या आराधनेचं विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळेच कोल्हापूर जिल्ह्यातील श्री सातेरी शंभू महादेवाच्या दर्शनासाठी आज आपण आलो आहोत. कोल्हापूरपासून रंकाळा तलाव, बालिंगे, त्यानंतर कसबा बीड या गावातून या मंदिराकडे हा रस्ता येतो. सातेरीच्या डोंगरावर हे मंदिर वसलेलं आहे. एक छोटासा घाट पार करून आपण या मंदिरापर्यंत पोहोचतो. मात्र या मंदिराकडे जाण्यापूर्वी रस्त्यामध्ये देवी सातेरीचं हे पवित्र असं जागृत स्थान आहे. त्यामुळे शंभू महादेवाच्या दर्शनाला जाण्यापूर्वी आपण सातेरीचं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर डोंगरावर जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेणार आहोत. तर चला मग सातेरीच्या दर्शनाला.
देवी सातेरीचे हे स्थान पवित्र व जागृत आहे. आसपासच्या गावातील नागरिक नियमितपणे येथे येत असतात. नवसाला पावणारी देवी असा या देवीचा लौकिक आहे. देवी सातेरीच्या दर्शनानंतर आम्ही डोंगरावर असणाऱ्या शंभू महादेवाच्या दर्शनाला पोहोचलो. डोंगर माथ्यावर सोसाट्याचा वारा सुटला होता. या डोंगर माथ्यावरून आसपासच्या निसर्गाचे विलोभनीय दृश्य नजरेस पडत होते.
सृष्टीच्या चराचरामध्ये भगवंताचा वास आहे. हा भगवंत आपल्याला अनेक रूपांनी दर्शन देत असतो. सातेरी महादेव मंदिराकडे जातानाही असाच एका भल्याकाय पाषाणामध्ये कोरलेला हा एक पाषाणी नंदी आपलं लक्ष वेधून घेतो. मंदिरामध्ये आलेल्या प्रत्येक भाविकाने अगदी श्रद्धेने त्याच्या पुढे नतमस्तक व्हावे असेच या नंदीचे रूप आहे.
शंभू महादेवाच्या मंदिराच्या खालच्या बाजूला एक छोटीशी विहीर आपल्याला पाहायला मिळते. अतिशय खोल अशी विहीर आहे. मात्र अगदी डोंगराच्या वरच्या भागात असूनही या विहिरीला बाराही महिने पाणी असल्याचं येथील नागरिक सांगतात. थोडंसं वाकून पाहिलं तर अतिशय खोल अशी ही विहीर आपल्याला तेथे नजरेस पडते. थोडंसं असं गुहेसारखा आकार तेथे केलेला आहे आणि या गुहेच्या खालच्या बाजूला ही विहीर आहे.
या ठिकाणी असणाऱ्या एक पाषाणी नंदीचे दर्शन घेऊन श्री शंभू महादेवाच्या पवित्र गुहेजवळ पोहोचलो. मंदिरामध्ये शंभू महादेवाच्या स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेतले. हे स्थान तब्बल 1200 वर्ष जुने असल्याची माहिती मंदिरातील पुजाऱ्यांनी आम्हाला दिली.
या गुहेमध्ये एका बाजूने आपण असा आत प्रवेश करू शकतो. गुहेमध्ये आणखी काही छोटी छोटी मंदिरे, देवस्थाने आहेत, त्याचे दर्शनही आपण आता घेणार आहोत.
येथील एका गुहेमध्ये श्री शंभू महादेवाचे स्वयंभू शिवलिंग आहे, तर त्याच्या शेजारी असणाऱ्या गुहेमध्ये गणपती बाप्पा आणि माता पार्वती यांच्याही मूर्ती आहेत.
नुकतंच आपण श्री शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर माता पार्वती आणि श्री गणेश यांच्या चरणीही आपण लीन झालो. या मंदिराच्या परिसरात खालच्या बाजूला काही छोट्या गुहा आहेत. त्याचबरोबर अगदी फार पूर्वी येथील ग्रामस्थांनी खणलेली एक विहीरही या परिसरात आहे. काही ठिकाणं तेथील धार्मिक महत्त्व आणि निसर्ग सौंदर्य यामुळे आपल्या नेहमीच लक्षात राहतात. अगदी दोनच दिवसांपूर्वी सातेरी डोंगरावरील श्री शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मी आलो होतो.
श्रावणातील या पवित्र महिन्यात आपण श्री शंकराच्या अनेक देवस्थानांचे दर्शन घेत आहोत. घरापासून केवळ 35 किलोमीटर अंतर असूनही यापूर्वी मी येथे कधीही आलो नव्हतो. मात्र श्रावणातील या पवित्र महिन्यात श्री शंभू महादेवाच्या दर्शनाचा योग आला. येथील धार्मिक महत्त्वाच्या आणि येथील निसर्ग सौंदर्याच्या मी प्रेमात पडलो. 2 दिवसापूर्वी ज्यावेळी मी इथं आलो होतो ती वेळ दुपारची होती. साधारण 2 ते 3 वाजले होते. अगदी बेफाम असा वारा या परिसरात सुटला होता. तर आज अगदी सकाळी 7 वाजता आम्ही येथे पोहोचलो आहोत. गेल्या तासभरापासून आम्ही या परिसरात घुटमळत आहोत. यामध्ये श्री शंभू महादेवाचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं. त्याचबरोबर येथील निसर्ग सौंदर्य निहाळत गेला तासभर कसा गेला हे समजलंच नाही. साधारण 8 वाजून गेले असूनही अजूनही सूर्यनारायणानं म्हणावं तसं दर्शन दिलेलं नाही. मात्र धुक्याची एक चादर या परिसरात पाहायला मिळते. आजूबाजूच्या परिसरापेक्षा एका उंच डोंगरावर श्री शंभू महादेवाचं हे मंदिर आहे. या डोंगरावरून आसपासचा दिसणारा निसर्ग, येथील नद्या हे अतिशय सुंदर आहेत.
सातेरी डोंगरावरील श्री शंभू महादेवाच्या दर्शनानंतर आम्ही घरी परतलो. मात्र तेथील निसर्ग सौंदर्य आणि आध्यात्मिक महत्त्व याचा विचार मनातून जातच नव्हता. त्यामुळे भल्या सकाळी पुन्हा एकदा आम्ही त्या डोंगरावर दाखल झालो. बोचरी थंडी आणि आसपास सर्वत्र पसरलेले धुके असे येथील वातावरण होते. या सातेरी डोंगर परिसरातील दुपारच्या वेळेचे वातावरण आणि सकाळच्या वेळेचे वातावरण यामध्ये फार मोठा फरक मला जाणवत होता. अतिशय जागृत आणि रमणीय असलेले हे स्थान प्रत्येक वेळी आपल्याला एक नवी दैवी अनुभूती देते.